हॅलो नमस्कार. आज आपण ukadiche modak असे बनवणार आहोत. तर modak बनवण्यासाठी सर्वात आधी आपण सारण तयार करण्यासाठी घेऊ. त्यासाठी एक नारळ फोडून त्याला मी ह्याप्रमाणे 1 ते 1.5 ग्लास कुकरमध्ये पाणी घातलेले आहे आणि ते नारळला ठेवून एक शिट्टी असे घेणार आहे. बघा, एक शिट्टीनंतर आपले नारळ ह्याप्रमाणे दिसत आहे. त्यांना आता आपण गार पाण्याने धुवून घेऊ आणि त्यानंतर त्यांना आपण चाकूच्या सहाय्याने ह्याप्रमाणे त्याच्या कडाकडाने करून घेणार आहोत, जे करून आपली नारळची वाटी व्यवस्थितशीर बाहेर निघणार आहे. आणि बघा किती छान वाटी आपली, त्यासाठी आपल्याला जास्ती मशक्कत करावा लागणार नाही. आता आपण त्यानंतर ती नारळची मागची काळी पाट असते तिला चाकूच्या सहाय्याने ह्याप्रमाणे काढून घेणार आहोत. याप्रमाणे बघा, मी चाकूच्या सहाय्याने नारळची मागची काळी पाट काढून घेतलेली आहे. आता आपण त्या नारळाचे बारीक बारीक असे काप करणार आहोत आणि ते काप मिक्सरमध्ये आपण फिरून घेणार आहोत, जे आपल्याला सारणमध्ये वापर होणार आहे. आता बघा, याला मिक्सरमध्ये फिरवणार आहोत आणि त्यानंतर मी एक गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण आता पिठाला वाफ घेणार आहोत. त्यासाठी बघा, मी एक वाटी असं पाणी घातलेले आहे आणि थोडं त्याच्यात दूधसुद्धा घातलेले आहे. त्याच्यात 2 चम्मच असं तूप घालायचे आहे आणि त्याला उकड आली की नंतर त्याच्यात आपण तांदूळाचं पीठ टाकणार आहोत. तर मी एक वाटी असं तांदूळाचं पीठ घेतलेले आहे आणि त्याच्यात बघा 1 चम्मच असं मी कॉर्नफ्लोअरसुद्धा घेतलेले आहे. कॉर्नफ्लोअर घातल्याने आपल्या उकडीची पिठाची जेव्हा आपण मोदकसाठी पारी तयार करतो तर त्याला तडे जाणार नाहीत आणि दुसरं असं की आपल्या मोदकला भरपूर अशी व्यवस्थित चकाकी येणार आहे, ते एकदम पांढरे शुभ्र दिसतात. बघा, आता मी ह्याप्रमाणे त्याला वाफवून घेतल्यानंतर झाकण झाकून 10 मिनिटांसाठी ठेवलेले आहे. तोपर्यंत आता आपण सारण तयार करून घेणार आहोत. सारण तयार करण्यासाठी बघा, मी कढईमध्ये तूप घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी असा नारळाचा किस जो मिक्सरमध्ये फिरवलेला होता तो घातलेला आहे. त्याला व्यवस्थितशीर भाजायचे आहे. त्याला भाजत असताना आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहेत. ड्रायफ्रूट तुमच्याजवळ जे अवेलेबल असतील ते टाकायचे. याच्यामध्ये आपण खसखससुद्धा घालायची असते, पण माझ्याकडे ती नसल्याने मी तिला स्किप केलेली आहे. आता आपण बघा, एक वाटी नारळाचा किस होता तर अर्धी वाटी असा गूळ घेतलेला आहे. एक वाटीसाठी अर्धी वाटी गूळ असा हा आपला व्यवस्थितशीर मेजर आहे. तर आपण ह्याचप्रमाणे गूळ आणि किसाचा माप घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बघा विलायचीचं पावडर आणि थोडंसं असं जायफळसुद्धा घातलेलं आहे. आता आपलं सारण तयार झाल्यानंतर आपण जे वाफलेलं पीठ आहे त्याच्याकडे वळूया. त्यासाठी बघा पीठ आपलं एकदम गार झालेलं नाही आहे, ते थोडं अजून गरमच आहे. त्यासाठी मी ह्याप्रमाणे लहान पातेलीच्या साहाय्याने त्याच्या गिठोड्या मोडणार आहे आणि त्याच्यात आपल्याला हवं तसं थोडं थोडं पाणीचा उरतडा मारून आपण त्याच्या कणिकच्या गोळासारखा गोळा मळून घेणार आहोत. तर बघा ह्याप्रमाणे त्याला लागत असलेलं थोडंसं आपण पाणी घालायचं आणि ह्याप्रमाणे गोळा मळून घ्यायचा आहे. आता बघा त्या गोळ्याला मी वरून थोडं तूप लावून त्याचे व्यवस्थितशीर मसळून घ्यायचे आहे आणि नंतर आपण त्याचे modak तयार करणार आहोत. तर मी modak तयार करण्यासाठी इथं साच्याचा वापर करणार आहे. तर साच्याला ह्याप्रमाणे मधून आधी तूप लावायचे आहे आणि त्यानंतर आपण त्या पिठातनं याप्रमाणे छोटासा असा गोळा तोडून आपण त्याला त्या साच्यामध्ये प्रेस करून करून व्यवस्थितशीर दाबून घ्यायचे आहे. त्याला कडापर्यंत आपण पहिले व्यवस्थितशीर दाबून भरून घेतल्यानंतर आपल्या बोटाच्या साहाय्याने सारण भरण्यासाठी त्याच्यात होल करायचा आहे. आपण अलगद हाताने व्यवस्थितशीर होल करायचा आणि त्यानंतर जे साईडला आपलं थोडं थोडं पीठ निघालेलं असतं त्याला ह्याप्रमाणे काढून घ्यायचे आहे आणि सारणची छोटीशी गोळी घेऊन त्याला ह्याप्रमाणे रोलसारखं लांबट करून घ्यायचं आणि त्या होलमध्ये व्यवस्थितशीर प्रेस करत करत ते सारण भरून द्यायचे आहे आणि त्यानंतर त्याच्यावरचं जे तोंड बंद करायचं आणि ह्याप्रमाणे बघा आपला modak तयार झालेला आहे. तर बघा modak किती छान दिसत आहे. साच्याने तयार कोणीही करू शकतं, त्यासाठी मी साच्यानेच दाखवलेले आहेत. बघा साच्याने तयार केलेले modak किती छान दिसतात. बघा याप्रमाणे आपण त्याचं तोंड बंद करायचं आहे, म्हणून मी तुम्हाला परत एक वेळेस ते दाखवत आहे. तर ह्याप्रमाणे आपण हळूहळू ते पिठाला प्रेस करत करत त्याच्यावरच्या भागाचं तोंड बंद करायचं आहे, जे करून आपला व्यवस्थितशीर modak तयार होतो. आणि ह्याचप्रमाणे मी आता दुसरे मोदकसुद्धा बनवून घेणार आहे. तर चला आता आपण सर्व modak बनवायला घेऊ. आता आपला हा बघा किती छान modak बनलेला आहे. आता सर्व modak तयार झाल्यानंतर याप्रमाणे चाळणला आपण तूप लावायचे आहे, जे करून आपले modak चिटकणार नाही. आणि modak आपण चाळणीमध्ये वाफायला ठेवत असताना थोडे थोडे अंतरावरच वाफायचे आहेत, जे करून ते वाफल्यानंतर एकमेकाला चिटकणार नाही. आणि त्याला याप्रमाणे मी खालती पाणी टाकलेलं आहे, त्या पाणीला उकळ आल्यानंतर आपण चाळणी याप्रमाणे वरती ठेवायची आहे आणि त्याला किमान 15 मिनिटांसाठी गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटांनंतर बघा आपले modak व्यवस्थितशीर वाफले गेलेले आहेत.
पण आपण modak एकदम गरम असताना चाळणीमधनं काढायचे नाही, नाहीतर ते खालती चिटकून जातात. बघा, ह्याप्रमाणे मी सर्व modak काढून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला एक modak असा फोडूनसुद्धा दाखवते. बघा, ह्याप्रमाणे आपला सारणपर्यंत आपला modak पूर्णपणे वाफला गेलेला आहे. आता आपण त्यांना खाण्यासाठी सर्व करण्याआधी याप्रमाणे त्याच्यावर तुपाची धार मारायची आहे आणि आता आपला modak खाण्यासाठी तयार झालेला आहे.